उरणमधील yashashree shinde हत्याकांड प्रकरणात दररोज नवनवीन खुलासे होत आहेत. नवी मुंबई पोलिसांनी तीस जुलैला दाऊद शेख याला कर्नाटकमधून अटक केली होती. तेव्हापासून पोलीस दाऊदची कसून चौकशी करत आहेत. या चौकशी दरम्यान महत्त्वाची बातमी समोर आली आहे. दाऊद शेखला अटक केल्यापासून पोलीस त्याचा आणि यशस्वीचा मोबाईल कुठं आहे याचा शोध घेत आहेत. मात्र दाऊद शेखनं हे दोन्हीही फोन फॉर्मॅट केल्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे दाऊदने या प्रकरणात महत्त्वाचा पुरावा नष्ट केल्याचं बोललं जात आहे. बातमी पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे जे काही अपडेट्स असतील ते लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पोलिसांनी गुरुवारी दाऊद शेख याला yashashree shinde हिची हत्या केली त्या ठिकाणी नेलं. दाऊदनं यशस्वीची हत्या कशी केली याबाबत पोलिसांकडून संपूर्ण घटनाक्रम आणि तांत्रिक पुरावे गोळा केले जात आहेत. मात्र या तपासात दाऊद शेख आणि yashashree shinde यांचा मोबाईल फोन महत्त्वपूर्ण पुरावा ठरण्याची शक्यता आहे. दाऊदकडे यशस्वीचे काही फोटो होते, ते फोटो दाखवून तो यशस्वीला ब्लॅकमेल करत होता असं देखील सांगितलं जात आहे. या दोघांनी मोबाईलवर एकमेकांना मेसेज पाठवले होते, अनेकदा त्यांचं संभाषणही झालं होतं. त्यामुळे या तपासात दाऊद आणि yashashree shinde दोघांचे मोबाईल फोन पोलीस तपासातील महत्त्वपूर्ण पुरावा ठरू शकेल. मात्र यशस्वीची हत्या केल्यानंतर दाऊदने स्वतःचा मोबाईल फॉर्मॅट केला, तर यशस्वीचा मोबाईल त्यानं हत्येच्या ठिकाणापासून काही अंतरावर टाकून दिला होता. तो मोबाईलही अजून पोलिसांच्या हाती लागलेला नाहीये. मात्र यशस्वीचा मोबाईलही दाऊदने फॉर्मेट केला असावा असा अंदाज आहे. त्यामुळे या प्रकरणातील महत्त्वाचा पुरावा नष्ट झाल्याची शक्यता आहे. मात्र पोलीस तज्ज्ञांची मदत घेऊन दाऊदच्या मोबाईलमधील डेटा पुन्हा मिळवू शकतात का हे देखील बघावं लागेल. तर yashashree shinde हिचा मोबाईल दाऊदनं सांगितल्यापासून हत्येच्या ठिकाणापासून काही अंतरावरच असेल, तो कुठं गेला असा प्रश्न पडलेला आहे. दाऊदच्या पोलीस चौकशी दरम्यान एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. त्यानुसार yashashree shinde हिची हत्या करण्याच्या आदल्या दिवशी दाऊद हा यशस्वीला भेटला होता. नवी मुंबईतील जुईनगर इथं यशस्वी आणि दाऊदची भेट झाली होती.